चला मित्रांनो, असं ठिकाण आलेलो आहे आम्ही वर्षाच्या 9 वर्षाच्या पहिल्या दिवशी, जे की एका माणसाची जिद्द, चिकाटी आणि मेहनत चा रंग आहे. ते दाखवतो तुम्हाला, सांगतो तुम्हाला कोणी बनवलं, काय बनवलं. काम चालूच आहे अजूनही, पण या ठिकाणी आलेलो आहे आम्ही, ते पण दाखवतो तुम्हाला कोणतं ठिकाण आहे ते. इथं नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशीच आलो आम्ही सगळेजण, फॅमिली आमची वाली. चला मग दाखवू. हे बघा, आपण ध्यानभूमीला आलेलो आहे. चापर्डा यवतमाळ नागपूर रोडवर आहे चापर्डा. दाखवतो त्याची माहिती तुम्हाला. समोर अंदर जाऊ आपण, काय काय कसं आहे का नाही तर दाखवतो सगळं. भाऊ तिकीट पण आहे इथं, नाम मात्र तिकीट आहे 10 रुपये, जास्त नाही. आज 1 तारीख असल्यामुळे, वर्षाचा पहिला दिवस असल्यामुळे खूप गर्दी आहे इथे. आज गर्दी आहे. तिकीट आहे 10 रुपये. किती आहे बाबा तिकीट?
10 रुपये.
10 रुपये तिकीट आहे. चला आहे बघा, आता आपण अंदर आलेलो आहे
रहने के
सगळं, आणि अजून बांधकाम चालूच आहे.
खाना बनाती नहीं, हम महिला बचत गट को में कम रखते हैं खाने, उनको पैसे देना पड़ता है, बाकी कुछ भी नहीं।
हे बघा, ऑफिस आहे बाजूला.
2 टाइम खाना, 2-3 टाइम चाय और 1 टाइम नाश्ता। चाय में पत्ती नहीं, शक्कर नहीं, दूध
बघा जसं अंदर गेलो आपण, हे बघा
कर सकते। शुक्रवार को आप संपर्क करना, ये शनिवार को आ रहे हैं।
हे बनवलेलं आहे. पण इथं कसं जास्त कलाकाराला जमत नाही, म्हणून फक्त बघून घ्या तुम्ही कसं आहे तर बढिया. चला अंदर पण जाऊ आपण. आज गर्दी खूप आहे, आज 1 तारीख असल्यामुळे, शौर्य दिन असल्यामुळे आज गर्दी पण आहे, गर्दी जास्त आहे आज. हे डॉक्टर कांबळे सरांनी बनवलेलं आहे, यवतमाळचे डॉक्टर कांबळे सर आहे, त्यांनी बनवलेलं आहे. हा इथं आज कोणी आहे नाही, नाही इथं असते बसून, त्यांना माहिती बी सांगते. आणि इथं हे बघा पोस्टपेड वाटून जा, इथे योग शिबिर पण असते सगळ्यासाठी, सगळ्यासाठी खुला आहे ते. तर चला अंदर जाऊ आपण.
तुमच्या कामाला ती योग्य.
जे शिबिर राहते ना त्याच्यामध्ये बसा व्यवस्था केलेली आहे इथं बसासाठी व्यवस्थित. तिथं चालू पण आहे प्रवचन. हे बघा, हे सगळं बसासाठी व्यवस्था आहे, सगळे आसन आहे. खूप मोठं आणि काम बी चालू आहे, अजूनही काम चालू आहे इकडे.
कॉन्शियसनेस, मग सेन्सेशन बद्दल कॉन्शियसनेस, मग मनाबद्दल आणि मग चेतनेबद्दल. तर आपण स्वतःला पाहत पाहत अंदर जातो, श्वास, शरीर, इंद्रिय, वेदना आणि चित्त पाहत पाहत जातो, तेव्हा चित्ताच्या पलीकडे बुद्ध आहे, बुद्ध बसतो. तर हे आपलं अंतरंग आहे, इनर सेल्फ आहे. हा इनर सेल्फ, यालाच हिंदू लोक आत्मा म्हणतात. आत्मा म्हणजे आंतरिक मन. ह्या धारणेपर्यंत पहिले हे करावं लागतं, धारणा, एकाग्र, मग सजगता आहे, ध्यान नंतर आहे. हा, हे पाहता दोन गोष्टी आखरीच्या बुद्धाच्या, असे पाय करा, करा असे पाय, तुम्हाला जाणीव करून देतो ना, तर मग तुम्ही तेव्हा माझ्याकडे शिकायला या. असे केले पाय, हात लागते का? पहा बरं समोर. समोर हात लागते, लागते का?
जे आता तुम्ही प्रवचन ऐकत होते ना, तेच ते डॉक्टर कांबळे सर, ज्यांनी हे ध्यान भूमी निर्माण केलेली आहे. त्यांनी ते त्यांचा सगळ्यात पहिले त्यांच्याच डोक्यात आलेला आहे आणि त्यांनीच खर्च करून हे जमीन वगैरे घेतली पहिले. आता येत असेल याला फंड बी येत असेल बाहेरून, पण मेन त्यांचंच आहे. हे बघा, दाखवत भाऊ, आपण अजून जाऊ बाहेर अंदर, तुम्हाला बाहेरचं परिसर दाखवत आम्ही. बघा, चालूच आहे काम, काम चालूच आहे याच्यावाला. हे बघा, आज गर्दीच खूप आहे. आज सूर्यदिन बी आला आणि वर्षाचा पहिला दिवस आहे, 2026 चालू झालेला आहे, त्याच्यामुळे गर्दी खूप आहे आज. बघा, ते आता जे गेलतो ते मेन भवन आहे यांचंवालं, आता हे दुसरं आहे. इथे काम चालूच होतं, मागच्या वेळेस आलतो तर तरी चालूच वाटते. तर बघू चला अंदर जाऊन आपण काय म्हणते तर, इथपर्यंत काम आलं काय आलं जाऊन बघू आपण. पहिले पाण्याची व्यवस्था इकडे या साईडला होती, बघा पाणी पिण्यासाठी आज पण आहे. बघा फिल्टर बसवलेले आहे थंड पाणी, थंड पाण्याचे. हे बघा, चला भवनच्या अंदर जाऊ दुसऱ्यावाल्या. हे बघा, हे बी दोन मजली आहे. तर वरचं बी काम चालू, खालचं काम झालं का बघू आपण. मी तर मागच्या वर्षी आलो होतो, तिथं खालचं काम व्हायचं होतं. हे बघा, जागोजागी गौतम बुद्धाच्या मूर्त्या बसवलेल्या आहे, बाहेर देशातून आलेल्या. बघा किती छान मूर्ती आहे. काम चालूच आहे चालू अजून. वरतं बी जाऊन पाहू आपण. चला वरतं जाऊन पाहू आपण. काम चालू आहे, बंद आहे, कुठपर्यंत झालं, काय झालं. जसं जसं यायला आता फंड येत जाईल तसं तसं ते बनल. खूप मोठं काम आहे ना, भरपूर वर्ष झाले चालू आहे. काम बी खूप मोठं आहे, एकटा माणूस नाही बनवू शकत नाही सगळं. हे बघा, जिम वगैरे आहे वरतं, जवळपास काम चालूच आहे वरतं. हे बघा वरतून मेन भवन आहे ते, मस्त बनवलं आहे बढिया.
हे घे. बस इथे.
हे बघा, हे बसासाठी गार्डन आहे. हे चापर्डा यवतमाळ पासून 10 किलोमीटर आहे जवळपास ते बनवलेलं आहे. बसासाठी लॉन वगैरे तयार केले आहे त्यांनी, बढिया. यात बसा, जेवण करा वगैरे, नाश्ता आणला असेल नाश्ता करा. मागच्या साईडला पण आहे, तिथे पण जाऊ आपण. आणि जेव्हा हे शिबिर राहते ना, त्याच्यासाठी खोल्या वगैरे आहे इथं, रूम वगैरे एखादी खुली असेल तर पाहू आपण. इथे शिबिर पहिले शनिवार रविवार शिबिर होत होते, एक दिवस महिलांसाठी, एक दिवस पुरुषांसाठी असे शिबिर होत होते. हे बघा, रूम बंद वाटते, लॉक आहे रूम, खुली नाही आहे का. हे पूर्ण बनवलेलं आहे. राहण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था, सर्व व्यवस्था राहते इथे. तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेलाच आहे, दाखवलाच आहे, बघून घ्या. एक पण रूम खुली नाही आहे, रूम खुली असेल तर बघू आपण. राहण्याची चांगली आणि शिबिरासाठी जेव्हा येते ना, पूर्ण व्यवस्था तिथं जेवणाची, राहण्याची सगळी छान व्यवस्था केलेली आहे इथे. बघा, झाले का अंदर जाऊन आले का? आले फिरून साचे काय रे बा, तुझा बी फिरून जा. चला पापेली का तू? पास नाही पिया. मागच्या साईडला पण जाऊ आपण, बघू अजून काय बनवलेलं. मागच्या साईडला आम्ही आलो होतो तेव्हा तर काहीच नव्हतं बनलेलं, पण आता बघू समोर जाऊन दाखवतो. भाऊ आपण समोर जाऊन, मला पण माहित नाही, तुम्हाला पण सांगतो काय कसं आहे. तर हे बघा बढिया बनवलेलं आहे. पहिले आलो होतो लॉन मधून चालायची काही परवानगी नव्हती, हे साईडनं मस्त बनवलेलं होतं. हे आता हे जे तुम्हाला जे रूमा दाखवलं ना त्याच्या मागची साईड आहे, बॅक साईड. हे बघा म्हणजे इथं मागच्या साईडला बॅक साईड जर आले तुम्ही, नाश्ता वगैरे तुम्ही काही टिफिन आणलेले असन तर ते खाऊ शकता. हे बघा चालू बी आहे नाश्ता टिफिन. आम्ही पण टिफिन वगैरे घेऊन येत असतो, पण आज जेवण वगैरे करून आलो आहे घरूनच, त्याच्यामुळे काही आणलं नाही. मागच्या साईडला एक पाण्याचा नाला आहे, बघून घेऊ तो पण दाखवतो. हे बघा अर्चू, आपण किती दिवस झाले इथे येऊन राहिलो?
हो. आपल्यालाच 5-6 वर्ष झाले.
5-6 वर्ष झाले ना, जास्त झाले असं उलट आहे ना.
5-6 वर्ष रेग्युलर 5-6 वर्ष.
रेग्युलर आपण 5-6 वर्ष झाले, दरवर्षी येतो इथे. आणि येता जाता बी कुठं नागपूरला वगैरे जाताना असला तर थांबतो आम्ही थोडा वेळ. चला आता जाऊ. हे बघा एकदम मागच्या साईडला एकदम छोटासा नदी म्हटल्या जाते याला. बघा पाणी बी मस्त आहे, बदक वगैरे होते इथं, डक वगैरे बढिया. मागच्या साईडला पण आहे काहीतरी, जाऊन येऊ आपण.
की नाही?
हे बघा मित्रांनो, मी जिथे जिथे आमची फॅमिली जाते ते सर्व मी तुम्हाला दाखवतो, त्याचा ब्लॉग बनवतो आणि टाकतोच. आवडला तर बघाचा, नाही आवडला तर नका बघू. आणि आवडत असेल तर लाईक करजा आपल्या चॅनलला आणि चॅनलला सबस्क्राईब पण करजा. चला बघू तू. हे बघा शिबिरसाठी रूमा, तिकडून फ्रंट आहे, इथून बॅक साईड आहे. बढिया. हे बघा आहे सगळ्या रूमा आहे, राहण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था, सगळी व्यवस्था इथे, काहीच हे नाही. ते तुम्हाला पोस्टपेड दिलेलंच आहे, यात नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा आणि येऊ शकता. हे बघा रूमा, 3 बेड दिसत आहे मला एका ह्याच्यात. बघा पाण्याची भरपूर व्यवस्था आहे इथं पाण्याची पण, जनरेटर वगैरे सर्व. लाईट गेल्यावर हे बघा पाणी देऊन राहिले काका आमचे. तेव्हा हे मागच्या साईडला आलेलो आपण, ते मेन विहार आहे ना ते, हे बघा मेनवाला, त्याच्या मागच्या साईडला बॅक साईडला बघून घ्या. चला मित्रांनो, इथं मला वाटते जवळपास खरेदीसाठी हे बी शॉप पण आहे. बघू आपण काय काय मिळते तिथं. जेव्हा आपण एंट्री केली ना, एंट्री केल्यावर राईट साईडलाच आहे, जाऊन दाखवू काय काय मिळते त्याच्याकडं, तर बघू आपण. मी बोललो होतो ना तुम्हाला, हे बघा खरेदीसाठी. चाल नाही, चालत नाही काय, हे पाहत नाही काय, जाऊ अंदर बघू आपण काय आहे घेण्यालायक का नाही तर.
आता तिकडे शूटिंग करून आणायचं.